काय काय होतंय
काय नाही, एक सायटिकचा प्रॉब्लेम आहे.
अजून?
दुसरं काय नाही, ते सायटिकच असं म्हणजे लय त्रास करते बसाय उठायला.
अं, किती दिवसापासून आहे?
ते आता दहा वर्ष झालं सांगितले, पण तेव्हापासून नव्हता त्रास, आता सुरू झालाय.
जास्ती त्रास व्हायला लागला.
हम्म. होता पण कमी.
जरा मला थोडंसं जर अ- असे चालून दाखवा ना. खाली पाय कडका तिकडे तोंड करून चाला.
माग माग.
जरा पुढे चाला आणखी. जरा बसून दाखवा मला. इथं इथं बसून दाखवा. दोन्ही पायावर पण बसून दाखवा. एवढंच येते.
हा, येतंय.
ठीक आहे, उठा, मांडी घालून बसा. ठीक आहे, मला ते कळालं तुम्हाला काय काय होतंय कळतंय.
हां हां.
तर आपण याच्यात ट्रीटमेंट करून, ट्रीटमेंट केल्यानंतर आपण बघू याच्यात काय फरक पडला.
हां.
फरक पडला तर आपण दुसरी ट्रीटमेंट करू.
हां.
फरक नाही पडला तर ट्रीटमेंट देण्यात अर्थ नाही. ठीक आहे, धन्यवाद.